Bhandara पोलिसांची जबरदस्त कारवाई. अवैधरित्या शालेय पोषण आहाराचा तांदूळ घेऊन जाणारा ट्रक पकडला. 14,83,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. पोलीस स्टेशन जवाहरनगर अंतर्गत 26 जुलै 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बैरागी, दहशतवाद विरोधी पथक भंडारा हे त्यांच्या पथकासोबत पोलीस स्टेशन जवाहरनगर परिसरात पेट्रोलिंग करीत होते. त्यांना गोपनीय खबर मिळाली की खरबी ते गोवरी रोडवरील साईबाबा राईस मिलच्या गोडाऊन समोर एक ट्रक संशयास्पदरित्या उभा आहे. खबर मिळताच सदर पथक हे साईबाबा राईस मिल खरबीच्या गोडाऊन समोर गेले असता त्यांना या ठिकाणी आयशर कंपनीचा ट्रक क्रमांक MH 40 AK 691 हा उभा दिसला. ट्रक चालक अनिल रणदिवे, वय 34 वर्ष, राहणार मुंढरी टोला, तालुका सडक, जिल्हा गोंदिया. ठेकेदार अमित वाघ, वय 39 वर्ष, राहणार विनोबा भावे नगर, नागपूर यांना त्यांच्या ट्रकमध्ये असलेल्या तांदूळबाबत विचारपूस करून त्यांना कागदपत्रे मागितले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन कोणतेही अधिकृत कागदपत्रे दाखविले नाही. सदर पथकाने ट्रक चालक अनिल रणदिवे यास विश्वासात घेऊन बारकाईने विचारपूस केली असता त्यांना सांगितले की सदर तांदूळ हा शालेय पोषण आहाराचा असून तो तांदूळ ठेकेदार अमित वाघ याच्या सांगण्यावरून साईबाबा राईस मिल खरबी जवाहरनगराच्या गोडाऊनमध्ये घेऊन आल्याचे सांगितले. त्यानंतर पंचासमक्ष घटनास्थळ जप्ती पंचनामा कार्यवाही विस्तार अधिकारी शिल्पा निखाडे यांच्या समक्ष करून ट्रकमध्ये 210 तांदूळाचे पोते प्रति पोता 50 किलो प्रमाणे एकूण 10,500 किलो तांदूळ प्रति किलो 46 रुपये प्रमाणे एकूण किंमत 4,83,000 रुपयाचा तांदूळ व आयशर कंपनीचा ट्रक क्रमांक MH 40 AK 2691 किंमत 10 लाख रुपये असा एकूण 14,83,000 रुपयाचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आल्याने आरोपी अनिल रणदिवे वय 34 वर्ष, ठेकेदार अमित विनायक वाघ वय 39 वर्ष, राहणार विनोबा भावे नगर, नागपूर, साईबाबा राईस मिलचे मालक सुनील गिरीपुंजे वय 49 वर्ष, राहणार खरबी यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन जवाहरनगर अपराध क्रमांक 276/2025 कलम 3(7) जीवनावश्यक वस्तू अधिनियमसह कलम 33 राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. NP9 news साठी प्रवीण भोंदे, भंडारा.